नमस्कार, भारत फॉर इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. bharat4india सातत्यानं तुमच्यासमोर जे ग्रामीण भागातले प्रश्न समोर घेऊन येणार आहे, त्या प्रश्नांची उत्तरं समोर घेऊन येणार आहे. आणि आजची जी सद्य परिस्थिती आहे, या सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्र अत्यंत कठीण काळामधनं जातोय आणि हा जो कठीण काळ आहे, या कठीण काळाची जी काही कारणं आहेत, ज्या काही वेगवेगळे जे प्रश्न आपल्यासमोर आलेले आहेत, ते प्रश्न सातत्यानं मांडून झालेले आहेत, प्रत्येक मीडियातनं हे प्रश्न समोर आलेले आहेत. या प्रश्नांची उत्तरं काय याबाबत मात्र अजून आपण कोणी बोलत नाही आहोत. दुर्दैवानं असं झालंय की महाराष्ट्रामध्ये अनेक अशी दिग्गज मंडळी आहेत, अनेक असे या प्रश्नातले अभ्यासक आहेत, पण या अभ्यासकांपर्यंत जी मुख्य प्रवाहातली माध्यमं आहेत ती पोहोचलेली नाही आहेत. भारत फॉर इंडियामधनं आपण या अशा दिग्गजांपर्यंत पोहोचणार आहोत. आज असाच एक आपल्यासाठी खूप छान योग आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की जसं म्हटलं जातं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही कर्मयोगी माणसांची भूमी आहे. तसेच एक असेच कर्मयोगी पद्मश्री डॉक्टर bhavarlal jain, तुमचं स्वागत आहे भारत फॉर इंडियामध्ये. मी खरं आज खूप आनंदी आहे, कारण Bharat for India dot com या माध्यमातून आम्ही तुम्हाला आज भेटायला आलेलो आहोत. आज जो सगळ्यात भेडसावणारा प्रश्न जो निर्माण झालेला आहे, इरिगेशन, सिंचन, आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अनेक वर्ष, अनेक दशकं, अनेक एक प्रकारे तप तुम्ही सगळी पूर्ण केलेली आहेत. नेमका हा सिंचनाचा जो प्रश्न आहे, ह्याची ही अवस्था आजपर्यंत का आली आहे असं तुम्हाला वाटतं?
कारण आपण जर ब्रिटिश काळामध्ये गेलात तर आपल्याला असं आढळेल की दर दहा वर्षाला दुष्काळ पडत असे. मग तो कधीकधी महाराष्ट्रापुरता सीमित असेल, कधी मध्य प्रदेश किंवा कधी राजस्थान किंवा कधी अर्धा देश किंवा पूर्ण देश, पण दुष्काळाच्या खाईत लोटला जात होता. दुष्काळ साधारणतः दोन प्रकारचे. एक तर पाऊस पडला नाही, पाणी नाही म्हणून दुष्काळ, आणि दुसरं जरी पाणी असलं तरी पीक बरोबर येत नाही, त्याच्यामुळे धान्य मिळत नाही, हा दुसरा दुष्काळ. मग पाऊस जास्ती झाला तरी धान्य येत नाही, पाऊस कमी झाला तरी धान्य येत नाही, आणि टोळ धाडी आल्या त्याच्यातही सगळं पूर्वी नुकसान होत होतं. पिण्याच्या पाण्याचा हा एक यक्ष प्रश्न होता. तो सोडवायला वाहणाऱ्या नदीचं पाणी अडकवणं हे गरजेचंच होतं. त्याच्यामुळे जे घडलं ते वाईट घडलं असं नाही म्हणता येणार. परंतु मग हे सगळे जे जलसाठे आहेत हे आपण केवळ पिण्याच्या पाण्यासाठी उभे केले का, असं जर आपण विचारलं तर मला तुम्हाला सांगावं लागेल नाही. त्यांचा हेतू तो नव्हता. त्यांचा हेतू ते बांधले गेले तेव्हा एक विशिष्ट शहरं सोडली तर, म्हणजे पुणे आणि मुंबई, बाकीचे सगळी जलाशय जी बांधली गेली ती शेतीला पाणी देण्यासाठी बांधली गेली. आणि त्याच्यापैकी आता सत्तर टक्के जलाशय केवळ शहरांना पाणी पुरवठा करण्यासाठी वापरले जात आहे. शेतीसाठी जे बांधलं गेलं ते शेतीला आता मिळत नाही आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आता सबंध देशामध्ये सगळ्यात जास्ती बंधारे आणि जलाशय महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रात असा फार मोठा प्रदेश आहे असं नाही म्हणता येणार. अकरा बारा कोटी आपली पॉप्युलेशन आहे, एकशे वीस कोटी देश आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं नाही म्हणता येणार किंवा, परंतु असं असतानाही एवढी जलाशय आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण केलीत, धरणं निर्माण केलीत, खूप मोठमोठाली धरणं निर्माण केली. आणि असं असतानासुद्धा आपल्याला आज हा प्रश्न भेडसावतो आहे. कसा? पिण्याच्या पाण्याचाही भेडसावतो. किती टँकर चालतात? गेली पंधरा वर्ष मी सातत्याने बघतो आहे की टँकरांचा नंबर दरवर्षी वाढतो. आधी सातशे टँकर चालू होते, मग सात हजार झाले, आता जवळजवळ बावीस हजार टँकर महाराष्ट्रामध्ये. आता या स्थितीला म्हणजे आपण नोव्हेंबरमध्ये आहोत तरी चालू आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपलं नेमकं चुकलं काय? आपण सिंचनावर जो पैसा टाकला तो वाया गेला का? किंवा त्याचा उपयोग शेतीला होतो आहे का? विशिष्ट भागामध्ये त्याला शेतीचं शेतीसाठी त्याचा उपयोग अजूनही होतो आहे. कोल्हापूर म्हणा, सोलापूर, वेस्टर्न महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात ते होत आहे आणि त्याच्यामुळे तो प्रश्न त्यांचा सुटतो आणि तिथे शेतीही थोडीफार चांगल्या रीतीने झालेली आहे, होते आणि तिथे पिण्याच्या पाण्याचीही समस्या कमी होते. पण पाऊसच पडला नाही, जिथे पाऊस तिकडे पाऊसही जास्ती पडतो, परंतु पाऊसच पडला नाही तर परत तीच बोंब होते, म्हणजे तिकडेही तीच बोंब होते जशी आत्ता झाली. वेस्टर्न महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये निश्चितपणे पाण्याचा दुष्काळ आहे आणि खूप कठीण परिस्थिती आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की मे महिना ज्यावेळेला येईल त्यावेळेला आपल्याला असं आढळेल की गल्ली गल्लीमध्ये, गावागावामध्ये, शहराशहरामध्ये अक्षरशः भांडणं होतील, तलवारी काढल्या जातील.